सामाजिक कार्यकर्ते संदिप खरात व ॲडव्होकेट रिमा काळे खरात यांच्याकडून दिव्यांग बांधवांना दिवाळी भेट. जालना महानगरपालिकेनं दिव्यांगांना मानधन न दिल्यामुळं ॲडव्होकेट रिमा खरात काळे व संदिप खरात यांनी दिव्यांग बांधवांची दिवाळी केली गोड. आज दिनांक 20 ऑक्टोबर रोजी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना महानगरपालिकेकडे सकल दिव्यांग सामाजिक संघटनेनं दिव्यांगांना किराणा किट वाटप करण्यात यावं या मागणीसाठी निवेदन देण्यात आलं आहे. मात्र महानगरपालिकेनं दुर्लक्ष केल्यामुळं सामाजिक कार्यकर्त्या ॲडव्होकेट रीमा काळे खरात व सामाजिक कार्यकर्ते संदिप खरात या दाम्पत्यानं दिव्यांगांची दिवाळी गोड केली आहे. प्रत्येक दिव्यांग बांधवांना मिठाई व 500 रुपयाच्या त्यांच्या ऑफिससमोर दिवाळी भेट दिली आहे. सकल दिव्यांग सामाजिक संघटनेच्या वतीनं महानगरपालिका विरोधात काळी दिवाळी साजरी करणार असल्याची प्रतिक्रिया सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे यांनी दिली आहे.
महानगरपालिकेनं काळी दिवाळी साजरी केली, दिव्यांगांना काहीच दिलं नाही. शेवटी दिव्यांगांना दिल्यामुळे आता शेवटी तुम्हाला करावं लागलं. काय सांगणार तुम्ही?
ॲक्च्युली छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये आम्ही आंदोलन केलं होतं आणि त्यांना निर्वाह भत्ता मागितला होता दिव्यांगाचा. तेव्हा महानगरपालिकेने छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेने एक महिन्याचा निर्वाह भत्ता दिव्यांगांच्या खात्यावर टाकला होता. त्यानंतर पुन्हा जेव्हा आम्ही आयुक्तांना वगैरे सगळ्यांना कॉल वगैरे केले, त्यांना आग्रह केला, तेव्हा अजून एका महिन्याचा निर्वाह भत्ता त्यांनी खात्यावर टाकला. अशा प्रकारे औरंगाबाद महानगरपालिकेने 2 महिन्याचा निर्वाह भत्ता अपंगांना दिलेला. मात्र इथे जालना महानगरपालिकेने दिव्यांगांना अजिबात कुठल्याही प्रकारची मदत केलेली नाही किंवा त्यांचा हक्काचा जो निर्वाह भत्ता आहे तो सुद्धा त्यांना दिलेला नाही. आणि अशा अशा प्रकारे महानगरपालिकेनं कुठल्याही प्रकारचा त्यांना हप्ता न दिल्यामुळं आणि दिवाळीसारखा सण आहे तो आपल्याबरोबर सर्वांचाच गोड व्हावा या हेतूने माझे मिस्टर संदिप खरात व आम्ही असा निर्णय घेतला की आपण सर्व दिव्यांगांना आपल्या पद्धतीनं मदत नाही म्हणणार, आम्ही आमच्या पद्धतीनं जी काही दिवाळी भेट देता येईल ती दिवाळी भेट आज रोजी आम्ही त्यांना दिलेली आहे. एक मानसिक समाधान आहे की आमच्याबरोबर सर्वांची दिवाळी गोड होणार आहे.